बालमित्रांनो, आपण सारखे शब्द शोधण्याचा खेळ खेळलेला आहे. आता सारखे शब्द शोधायचे आहेत. हां, वाचूया. विमान, विटीदांडू, वी. विमान, विटीदांडू, वी. सारखा अक्षर वी. कावळा, बगळा, ळा. कावळा, बगळा, ळा. सारखा अक्षर ळा. फुगडी, लंगडी, डी. फुगडी, लंगडी, डी. सारखा अक्षर डी. मीन, विमान, न. मीन, विमान, न. सारखा अक्षर न. मीन, मीठ, मी. मीन, मीठ, मी. सारखा अक्षर मी. किनारा, किल्ला, की. किनारा, किल्ला, की. सारखं अक्षर आहे की. आता ही जी सारखी अक्षर आपण पाहिली, वी, ळा, डी, न, मी, की, हीच अक्षरं खाली आहेत, तीही आपल्याला वाचायची आहेत. न, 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 वी, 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 ळा, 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 डी, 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 की, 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 मी, मी, मी. ठीक आहे. तर आता घरी ही अक्षरं लिहायची आणि या जोड्या लावायच्या आणि शब्दांच्या जोड्या लावण्याचा खेळ. आता ट्रेमधून भरपूर शब्द घ्यायचे आणि सारखे असणारे अक्षरं, समान अक्षराने सुरू होणारे शब्द आणि समान अक्षरानं शेवट होणारे शब्द अशांच्या जोड्या लावायच्या. बघूया कोणाच्या जोड्या जास्त होत आहेत. ठीक आहे.